कोल्हापूर शहरातील रस्त्यांच्या दयनीय अवस्थेविरोधात शाहू सेनेकडून आगळ्या वेगळ्या पद्धतीनं निषेध व्यक्त करण्यात आला. हॅपी बर्थडे खड्डे या नावानं शहरात आंदोलन राबवत महापालिका प्रशासनाचा निषेध करण्यात आला. शहरातील अनेक ठिकाणी खड्ड्यांची परिस्थिती इतकी गंभीर झाली आहे की नागरिकांच्या दैनंदिन जीवनात त्रासाचं प्रमाण वाढलंय. कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च होऊनही रस्त्यांवरील खड्डे कायम असल्यानं कोल्हापूरच्या विकासाला अक्षरशः खीळ बसल्याची टीका शाहू सेनेकडून करण्यात आली आहे. मागील 3 वर्षात शाहू सेनेकडून खड्ड्यांवर विविध प्रकारची आंदोलनं करण्यात आली होती. शहरातील 100 जीवघेण्या खड्ड्यांचं छायाचित्र प्रदर्शन, खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण आणि निदर्शनही यानंतरही प्रशासन जागं झालं नाही. त्यामुळं यंदा खड्ड्यांचा वाढदिवस साजरा करून निषेध नोंदवण्यात आला. यावेळी खड्ड्यांना फुलाची सजावट, वाढदिवसाचे फलक, रांगोळ्या आणि केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. कोल्हापूरची नवी ओळख खड्डेपूर अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. प्रशासक राज असलेल्या महापालिकेच्या हद्दीतील रस्त्यांची अवस्था अतिशय बिकट आहे. कोट्यवधींच्या निधीचा चुराडा होतो, अधिकारी स्वतःची पाठ थोपटतात, पण कोल्हापूरकरांच्या पाठीचे हाल कोणालाच दिसत नाहीत. वाहनांचे नुकसान, धुळीचे आजार आणि शहराची बदनामी यासाठी प्रशासनच जबाबदार असल्याचं शाहू सेनेचे जिल्हाध्यक्ष शुभम शिरहट्टी म्हणाले.
वर्षानुवर्ष आहेत तसे आहेत, म्हणून आम्ही खड्ड्यांचा वाढदिवस आज केला. महापालिका प्रशासनाला विनंती आहे की आता वाढदिवस केला, आता तरी जागे व्हा, नाहीतर आम्हाला बर्थडे गिफ्ट घेऊन महापालिकेत यायला लागेल. आणि आम्ही रस्त्याच्या दर्जाची मागणी केलेली आहे. हा प्रश्न गंभीर आहे. आज फक्त वाढदिवस केलाय, प्रशासनाने हे प्रकरण गांभीर्यानं घ्यावं, अन्यथा महापालिकेला घेराव घालण्याची तयारी शाहूसेना करत आहे.
राजर्षी शाहू महाराजांच्या कोल्हापूर शहराची अशी दुर्दशा लज्जास्पद आहे. 7 दिवसात खड्ड्यांबाबत ठोस कार्यवाही झाली नाही तर शाहू सेना तीव्र आंदोलन उभारेल. या आंदोलनात शुभम शिरहट्टी, चंदा बेलेकर, चंद्रकांत कांडेकरी, फिरोज शेख, राहुल चौधरी, दाऊद शेख, ऋतुराज पाटील, करण कवठेकर, किरण कांबळे, साहिल पडवळे, अथर्व पाटील यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.